मी सुरेश कांतराव जोशी, मूळचा मी नांदेडचा आहे. आज सुद्धा येताना मी नांदेडवरूनच आलो. या ठिकाणी मी कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामध्ये काम करतो, कार्यकारी अभियंता या पदावर. आज मी मंगळ ग्रह देवाची पूजा केली. या ठिकाणी सकाळी अगदी लवकर आलो आणि त्यावेळेस मी तेव्हापासून आणि पूजा संपेपर्यंतचं वातावरण आणि ज्या पद्धतीनं पूजा झाली तर ती माझ्या जीवनामधला हा अविस्मरणीय असा क्षण आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीनं व्यवस्थापनानं एक प्रकारचे व्यवस्था लावून दिलेली आहे, शिस्त तर आहेच आहे पण शिस्तीसोबत एक व्यवस्था लावून दिलेली आहे. एक प्रकारचा त्यांनी त्यामध्ये एक काही तत्वची पेरणी केलेली आहे. तर ते हे जर पाहता या ठिकाणी माझं मला निश्चित वाटतं की आज जी मला पूजा झाली त्यानुसार मला अतिशय समाधानाचं एक भाव निर्माण झालेला आहे. पुन्हा पुन्हा वारंवार परमेश्वर चरणी हे आभार व्यक्त करण्यासाठी येण्याची इच्छा व्यक्त होत आहे आणि त्या अशीच या ठिकाणी व्यवस्था राहावी आणि आम्हाला वारंवार येण्याची संधी मिळावी एवढंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि ज्या पूजा गुरुजींनी सांगितली त्यांचे आवाज, ज्या पद्धतीनं त्यांनी पूजा का करावी, कशी करावी, करण्याच्या पाठीमागचा प्रत्येक गोष्टीमधला जो काही म्हणजे बारकावे जे आहेत तर ते मी मलाही पहिल्यांदाच म्हणजे समजले आणि प्रत्येक गोष्ट प्रश्न विचारून त्यांनी मला किती समजलं हे सुद्धा आणि त्याच्यानंतर त्या एक ज्या पद्धतीनं करायची असती पूजा आणि त्याची सिक्वेन्स हे सगळं समजून सांगितलं. याबद्दल सुद्धा मी त्यांनी एवढा वेळातला वेळ काढला त्याबद्दल देखील मी त्यांचे विशेष विशेष आभार आणि व्यवस्थापनाचे लक्ष लक्ष आभार. धन्यवाद.
नमस्कार, मी अपर्णा शिंपी. मी आहे महाराष्ट्र पण असते हैदराबादला आणि मी मंगळग्रहावरनं बरेच वेळ आलेली आहे, म्हणजे 5 वाऱ्या माझ्या केल्या, पण मी आता यावेळेस येऊन हवनात्मक शांती केली आणि मला खूप छान अनुभव आला आहे. आणि मी स्वतः मंगळी आहे आणि असं म्हणतात की मंगळाचं बरंच काही जणांना संसारी सुख नसतं किंवा त्याच्या म्हणजे पार्टनरच्या लाईफला पण धोका असतो, पण मी पूजा केली मला खूप चांगले अनुभव आहे आणि माझं कौटुंबिक आयुष्य खूप चांगलं सुरू आहे. आणि मला मागच्या वर्षी पण मी हवनात्मक शांती केली होती, तर माझा म्हणजे म्हणतात ना की मी जे काही करते काम, मी योगा आणि मेडिटेशन कोच आहे, माझे प्रोग्राम्स खूप छान सुरू आहे आणि मला सर्वतोपरी या पूजेमुळे खूप फायदा झाला, म्हणून मी आज परत करायला आली आहे. मी सर्वांना आवाहन करेन की एक वेळा या मंदिराला नक्की भेट द्या. आणि इथलं वातावरण इतकं छान आहे, म्हणजे अगदी तिथलं मंदिराचा परिसर, परत मंदिराचे जे व्यवस्थापक आहे इथले आणि सगळे सेवेकरी, इतकं छान व्यवस्थापन आणि इथला प्रसाद पण खूप छान असतो.
तर सगळ्यांनी एकदा तरी मंदिराला येऊन दर्शन घ्यावं, कारण की हे जगातलं मूर्तिमंत मंगळ ग्रहाचं एकमेव मंदिर आहे. तर खरंच खूप छान वाटलं मला इथं येऊन. Thank you so much.
नमस्कार, मी वैष्णवी अनिल पांढरे. आम्ही अहमदनगरमधून आलो. आज सकाळी इथे येत असताना आमचा पहाटे अपघात झाला, पण त्यानंतर इथे आल्यानंतर जे सेवेकऱ्यांनी आम्हाला जी मदत केली, तर मंदिर परिसरात खूप शांतता वाटली. त्यांनी आम्हाला खूप बरं वाटलं आणि खूप चांगलं इथे सगळ्यांनी साथ दिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार.
नमस्कार, मी अनिल लक्ष्मण पांढरे, अहमदनगर येथून पेपरला एक अमळनेरचं मंगळग्रह मंदिराबद्दल पम्पलेट वाचलं आणि त्या प्लॅन करून इथं आलो मी. तर मी येताना ओंकारेश्वर, उज्जैन, महाकाल करत करत इकडे आलो. रात्री पहाटे आमचं 3:30ला गाडीचा ॲक्सिडेंट झाला. आम्ही खूप बचावलो, फक्त गाडीचं नुकसान झालं. आम्ही 5 लोक होतो, मुलगी, मुलगा, मिसेस आणि भाचा. तर आमचा इथे येण्याचं पूर्ण पण हे होतं, यायचंच आहे म्हणून. आणि आम्हाला इथल्या सेवेकऱ्यांनी वगैरे सर्वांनी, दादा लोकांनी एकदम पूजा अर्चना यायला त्याला सर्वांना मदत केली आणि आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलं. त्याबद्दल सेवेकरी आणि अमळनेर मंगल मंदिराचे सेवेकरी यांचे मी आभार मानतो.